कर्जबाजारीपणामुळे अपहरण व खंडणीचा बनाव करणाऱ्या इसमाचा शोध घेण्यात गुन्हे शाखा कक्ष 2 वसई यांना यश. आचोळे पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर क्रमांक 66/2024, भारतीय दंडविधान कलम 385, 387 प्रमाणे या गुन्ह्यातील फिर्यादी अनिकेश अमृतलाल विश्वकर्मा, वय वर्ष 24, व्यवसाय कार्पेंटर, राहणार रूम नंबर 4, लक्ष्मी निवास, आदर्शनगर, सर्वे नंबर 111, नालेश्वर मंदिरजवळ, अलकापुरी, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांनी त्यांचा अपहृत भाऊ अनुप अमृतलाल विश्वकर्मा, वय वर्ष 28, राहणार सदर याचे दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 9 वाजताच्या दरम्यान त्यांच्या राहत्या घरातून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अपहरण करून त्यास जीवे ठार मारण्याची भीती घालून 1 लाख रुपये खंडणीची मागणी केल्याबाबत फिर्यादी यांनी आचोळे पोलीस ठाण्यात दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 9 वाजून 37 मिनिटांनी दिलेल्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर खंडणीसाठी घडलेल्या अपहरणाच्या गुन्ह्याची बातमी प्राप्त होताच माननीय वरिष्ठांच्या आदेश आणि सूचनांप्रमाणे गुन्हे शाखा कक्ष 2 वसई कार्यालयाचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून गुन्ह्यातील अपहृत व्यक्तीशी कोणाचे असलेले वैर अगर त्यांचे आर्थिक व्यवहार याला अनुसरून गुन्ह्याचा प्रकार घडला आहे अगर कसे या दिशेने तपास चालू झाला. गुन्ह्यातील अपहृत व्यक्तीचा व अपहरणकर्त्याचा शोध घेण्याच्या अनुषंगाने गुन्ह्यातील अपहृत व्यक्तीचे मोबाईलचे तांत्रिक विश्लेषणाद्वारे त्याचे मोबाईलचे लोकेशन हे दादर रेल्वे स्टेशन येथे असल्याचे दिसून आले. पोलीस पथक दादर येथे रवाना करण्यात येऊन व्यक्तीचे मोबाईलचे लोकेशन ट्रेस करीत असताना अपहृत व्यक्ती नामे अनुप अमृतलाल विश्वकर्मा, वय वर्ष 28, रूम नंबर 4, लक्ष्मी निवास, आदर्शनगर, सर्वे नंबर 111, नालेश्वर मंदिरजवळ, अलकापुरी, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर हा दादर रेल्वे स्टेशन येथे बसलेला मिळून आला. त्याच्याकडे गुन्ह्यातील अपहरणकर्ता आणि डांबून ठेवलेल्या ठिकाणांबाबत चौकशी करीत असताना अपहृत व्यक्तीच्या कथनात साशंकता जाणवली. त्यानंतर त्यास विश्वासात घेऊन माहिती घेतली असता अपहृत व्यक्ती अनुप अमृतलाल विश्वकर्मा याने प्रिपेअर क्रेडिट विद्या लोन यांच्याकडून गेल्या 2 वर्षापूर्वी 94,000 रुपया किमतीचे लोन घेतले होते. सदर लोनचे हप्ते भरण्याकरिता SWOT consultancy Andheri यांचे रिकव्हरी एजंट श्री राजेश शेट्टी यांच्या मोबाईलवरून अपहृत व्यक्तीला वारंवार वसुलीकरता घरपर्यंत येण्याची व मारण्याची धमकी देत असल्याचे लोनचे पैसे फेडते करण्याकरिता अपहृत व्यक्तीने स्वतःचे अपहरण व खंडणीचा बनाव आखला असल्याचे निष्पन्न झाले आहे.
सदर व्यक्तीस पुढील कारवाईकरता आचोळे पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 2 वसई युनिटचे पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे, सागर प्रकाश शिंदे, सहाय्यक फौजदार रमेश भोसले, संजय नवले, पोलीस हवालदार रवींद्र पवार, प्रफुल्ल पाटील, चंदन मोरे, सचिन पाटील, जगदीश गोवारी, रमेश आलदर, दादा आडके, सुधीर नरळे, पोलीस अंमलदार अमोल कोरे, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे अविनाश चौधरी, गुन्हे शाखा 2 वसई, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, सायबर गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील विष्णुपंत पाटील, शिवाजी पार्क पोलीस ठाणे मुंबई, पोलीस अंमलदार VH Shelar, RP Gavhar, RB Pawar, AR Dhawale, SRPF गट क्रमांक 11 यांनी केली आहे.